आज आपण निबंध वाचणार आहोत, माझा देश. प्रियतम आमुची भारत माता, आम्ही सारी तिची मुले. ही कविता म्हणताना आम्हा विद्यार्थ्यांना खूप आनंद होतो. मला ही कविता खूप आवडते. या कवितेत माझ्या प्रिय भारत देशाचे सुंदर शब्दात वर्णन केले आहे. खरोखर माझा देश एक महान देश आहे. माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. माझ्या देशात विविध प्रकारच्या वनस्पती, फळे, फुले, नद्या, डोंगर आहेत. प्रत्येकाचा रंग वेगळा आहे. नाना प्रकारची पिके घेणारी येथील माती, वाऱ्यावर झुलणारे हिरवीगार शेते, झुळझुळ वाहणारे पाणी, सळसळ वाहणारे वारे, गंगेसारख्या पवित्र नद्या व हिमालयासारखा गगनाला भिडणारा उच्चतम पर्वत माझ्या देशाची खरी दौलत आहे. देशासाठी बलिदान करणारे असंख्य असंख्य वीर याच मातीत जन्मले. मानवतेची शिकवण साऱ्या जगाला देणारे संत व समाजसुधारकही माझ्या देशाचा गौरव वाढवण्यासाठी जगले व जगतात, याचा मला अभिमान आहे. माझा देश सद्गुणांची खाण आहे. माझा देश मला अत्यंत प्रिय आहे. तिच्या विजयाचा ध्वज आम्ही नेहमी उंच धरू. भारत माता की जय.